एक हजार एक रुपयासुद्धा घरी आणलेला नाही आहे मी, सर्वच्या सर्व खर्च केलेले आहे. आता अक्काची पण खरेदी बघू आणि माझी पण खरेदी बघू आपण. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेककृषीची Vlog. चला आता यात्रा आहे म्हटल्यानंतर मग तू तिकडंच का नाही जेवली वगैरे असं, तर मला नाही जायचं आणि खायचं पण नाही आहे, तर आपण डायरेक्ट खरेदी करायला जाऊ आणि तिथं खरेदी करू. मग आता इकडं मी पोहे करते, अक्का आणि काका गेले, मीच राहिली, तर बघ आता पायी पायी जाऊ. आता आता मी काय करते, पोहे करून घेते. सगळं आवरलं होतं बरं का माझं.
तर मैत्रिणींनो, आज आहे सप्ताहाची सांगता, म्हणजे काल्याचं कीर्तन आणि त्याचबरोबर यात्रा. वाव, आज खरेदी भन्नाट.
अक्का म्हटली मग यात्रेत तरी खरेदी करायला कशाला येते म्हणे, की संगमनेरलाच खरेदी कर म्हणे. तर म्हटलं आज जरा थोडंसं स्वस्त पडतं ना, बघूया म्हटलं, आवडलं तर घेऊ, नाहीतर मग बघू, पण जाऊन तर येऊ म्हटलं. आणि तसे आता किती वाजले, साडेनऊच वाजलेले आहे. तर तुम्हाला दाखवत आहे, दरवेळेस आपली असती तशीच थोडेफार बदल असेल किंवा असेल कमी जास्त काही पाळणे वगैरे असतील किंवा नसतील.
चला मग आपण तर जाणार आहोत, पण आता हे पटपट पोहे करून खाऊन घेते मी.
आणि मंगळवारचा मी काही व्लॉग बनवलाच नाही ना, तर मी बाहेर होती, दर्शनाला गेली होती देवी दर्शनाला. आणि मग आता
म्हणाल की जेवायचं नाही तर पोहे तरी कशाला, जेवणच करून जायचं ना.
आता पोहे करायचे त्याच्यापेक्षा स्वयंपाकच करून गेली असती, पण जाऊ दे आता तिथून मी गेली ना तर खाऊ पण घेऊन येते, म्हणजे मग गरजच नाही, मग काय नाही नाही खाऊ खाल्ल्यानंतर होऊन जातं. संध्याकाळचं बनवणारच स्वयंपाक.
मग काय मिळालं नव्हतं तर असं आज माझं पोटोबा भरणार आहे. आणि आता मी हे पटकन घेते गरमागरम खाऊन, आणि चला माझ्यासोबत आता हे खाऊन झाल्यावर
चला घेते नाश्ता करून.
आता पोहे खाल्ले आणि माझी दोन पायांची गाडी चालली. आता कुत्र्यांचं सुद्धा भीती होती, इकडं तिकडं पाहत पाहत चालली होती की कुत्र्यांचं काय वैर आहे माझ्याशी, मला काही कळत नाही.
चला आता झालं आहे भजन वाटतं, आपण जाऊया. आणि मी एकटी चालली, अक्का आणि काका गेले आधीच, साडेनऊ वाजताच गेले आणि आता वाजले आहे अकरा. रस्त्याने एकटीच आहे, हे कुत्र्यांचीच भीती वाटते बाकी काय नाही. आजकाल कुत्रे बघितले कुत्रे तर नाही.
आता जेवण वगैरे झाले होते, म्हटलं आता तिकडून समोरून काका येत आहे की काय, मग त्यांना रिटर्न पाठीमागं घेऊन जाता येईल. आणि
ह्या अजून निम्मा रस्ता अजून बाकी आहे, गरम व्हायला लागलं, ऊन पण किती पडतंय आता, श्रावण महिना आहे. काल पाऊस सांगितला होता पण कसलं काही कालही नाही पडला. आणि आज नुसतं सकाळी आभाळा दाटलं होतं, म्हटलं बाई याच्यामध्ये आता कसं काय प प्रवचन वगैरे होईल, पण निवळलं, सगळे ढग निवळले.
अजून निम्मा रस्ता राहिलेला आहे. तसं आहे ना, झालं बरं का, लाऊडस्पीकरने ऐकू येतं आहे की सर्व झालं आहे, कीर्तन वगैरे झालं, म्हणजे हां कीर्तन वगैरे झालं आहे. काल्याचं कीर्तन होतं आज आणि जेवणं चालू आहे. आपल्याला काय खरेदी करायची फक्त काय भेटन मला, त्याला बांधायला काहीतरी आणायला लागत होतं. शेवटी पोहोचले. अयो कुत्रा, शेवटी पोहोचले. आणि आबाटाचं ऊन इतकं लागत आहे काय सांगावं बाई, घामाघूम झालेली आहे मी. चला आता फायनली आले, म्हणजे जवळच आले, पूर्ण नाही आले अजून तर दुकानच मांडू राहिले.
आता दर्शन घ्यायचा प्रश्न नाही, जेवणाचा प्रश्न नाही, आता फक्त खरेदी न खरेदी.
घड्याळ वगैरे सर्व आलेली आहे. मोठ्या गाड्या इकडं पिंग पिंग गॉगल सुद्धा आलेली आहे. कसं दिलं हो? सव्वा गळ्याला आहे का पूर्ण?
घड्याळ बघत होते मी साचीला, पण म्हटलं साचीकडे आहे दोन तीन घड्याळ, जाऊ दे आता.
चला घेऊ का व्हिडिओ घेऊ. चला आता बांगड्या वगैरे सर्व काही आलेले आहेत. इकडं पण घ्यायचं तर आहे, पण आता हे तुमचं आहे हा का?
तर मैत्रिणींनो फक्त क्लिक करून कमेंट करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि स्किपसुद्धा करू नका. मी तुम्हाला पूर्ण यात्रा दाखवते.
इथं ड्रेस पण आहे. कसे दिले हो कपडे हे?
दीडशेला दोन आहे, टॉप आहे.
हा का? कलर जाईल ना पण? कलर जाईल ना?
काही पण गेला पैसे परत.
हा तुम्ही कडं सापडायचे मग मला?
प्रत्येक जत्रामध्ये राहतो आम्ही.
पुढच्या वर्षी परत सांभाळून ठेवू का?
नाही असं नाही ताई. कलर कसं काय जाईल तुम्ही सांगा ना.
त्यांना गाठोडं सोडायला लावलं तर खरं, पण
कप पण कप पण आलेले आहेत.
विचार केला की पाचशे रुपयाची नोट यांच्याकडे सुट्टे होतील, पण त्यांना विचारलं तर ते म्हणे माझ्याकडे पण सुट्टे नाही. आणि मग कसलं काय निघाली पुढं. तसं शंभर रुपयालाच ठरवलं होतं मी, पण जाऊ दे आता.
आहे मस्त बरं आहे. कंगन आहे कंगन. हे प्लॅस्टिकचे नाही, प्लॅस्टिकचे नाही आहे. तिकडं पण भोंगे वगैरे हे कानातले आहे इथं.
पैसे कुठं सुट्टे झाले नाही, ते इथं झाले.
केवढ्याचे हो हे?
आता वीस रुपयाचे म्हटल्यानंतर मग मी एक एक कानातले काढत गेले. एक एक ड्रेस समोर आला, म्हटलं की हे घ्यावा, दुसऱ्या ड्रेसवर हे घ्यावा. बाहेर जर पाहिले तर हे तीस रुपयाचे कानातले असतात. आणि मग दोन चार कानातले काढले जोड आणि मग झाली माझी सुट्टे पण आणि छान कानातले पण झाले नवीन नवीन कपड्यांवर.
आता मला अक्का म्हणत होती की संगमनेरला खरेदी कर, पण संगमनेरला हेच कानातले तीस रुपयाचे किंवा चाळीस रुपयाचे असतात.
तर हे पहा आपण काय घेतलेलं आहे, हे कानातलं घेतलेलं आहे. आणि अजूनही फुल घेऊ का? फुल केवढ्याचं भैया? छान आहे फुल, पण त्याला पानच नाही आहे. हे बघ, एवढं घेतलेलं आहे.
अजून मी तुम्हाला खूप काही दाखवणार आहे, काय काय वस्तू येतात, तर शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि स्किप तर बिलकुल करू नका. ही गावची यात्रा आहे.
इथं खेळणी आले आहे मुलांच्या, फुगे फुगे आणि आले झोपाळा आलेला आहे. मागच्या वर्षी नव्हता बरं का, मागच्या वर्षी बांधलं नव्हतं, यावेळेस आहे. आणि हे बाकीचे खेळणी हे सगळं आहे. तर मी असं करते, आवाज बंद करते, गाणे चालू आहे म्हणून.
आता इथून पुढं माझी खरेदी म्हणजे जवळजवळ मी तीनशे चारशे रुपये एकाच ठिकाणी काय केले, खर्च केले. आणि ते काय खर्च केले हे तुम्हाला दाखवते. इथं घेतलं मी सर्व बेंटेकचं. तर ही जी मोठी काडी आहे ना, तर मला असं वाटलं ही पूर्णच्या पूर्ण काडी वीस रुपयाला आहे, पण ज्या वेळेस त्यांनी ती काटली म्हणे एवढीच वीस रुपयाची तुम्हाला अंगठी होईल. <laughs> आणि मग तेव्हा मला हे पडलं, म्हटलं बापरे याच्यात किती अंगठ्या होतील ही वीस रुपयाच्या अख्ख्या काडीमध्ये. आणि मग एक एक करून घेत गेले. हा एक हार घेतला, त्याचबरोबर अंगठी पण घेतली. अंगठी मला त्यांनी फ्री दिली. पण त्यानंतर मग एक छोटंसं पदकवाला मंगळसूत्र घेतलं आणि त्यानंतर मी घेतली एक मस्तपैकी बांगड्या. आणि हे सर्व बेंटेकचं घेतलं, अगदी सोन्यासारखं दिसत होतं. म्हटलं जाऊ द्या, पुढं मागं एक ग्रॅमच्या सोन्याचं करता येईन, पण सध्या तर हे मस्त हातामध्ये घालता येईन. तर आता याच्यातही म्हणजे त्यांनी सांगितलं होतं पाण्यामध्ये वापरायचं नाही. तर कसं आहे, आता घेतलं आहे ना तर सुमधूम वापरते, कुठं पाण्यातसुद्धा नाही वापरायचं आणि अमकं नाही धमकं नाही, शेवटी काय. आणि हे बघा आता मी इथं म्हटलं तर साचीला माझ्या डोक्यात आलं होतं अंगठी, पण साचीच्या बोटाचं माप मला काही माहिती नव्हतं. आता काय करायचं म्हणून म्हटलं चला आता ही माझं तर मी घेते, साची असती तर साचीला पण मी इथं अंगठी घेतली असती. तर यात्रेमध्ये साचीचं मला सारखी आठवण येत होती, कारण प्रत्येक वेळेस माझ्याबरोबर यायची आणि ती माझ्याकडनं
बनवायला मजुरी लागत आहे, काही पाणी बनवावं लागत आहे असं नाही ताई.
ऐंशी रुपयाला दे ना भैया,
एकशे वीस माझी खरेदीच आहे घरगुती, एकशे वीस घरामध्ये काय करणार.
चहा प्यायला चल.
चहा प्यायला नको, चहा प्यायला नको.
<laughs>
तुम्ही इकडले आहे का?
हा इथलेच आहे ना.
आम्ही बी कोळपेडीचे आहे. इथून काय दहा बारा किलोमीटर येते, लांबचे बी नाही.
हा का?
म्हणजे बाजार दर बाजार राहतो इथं, दवाख्यात बाजार
हे तुटलं तर गेलं,
तुटत नाही ते, ते आम्ही स्वतः घरी बनवतो ते गाठी
ते नाही इथलं तुटलं तर गेलं.
हे कडे आहे, हे आम्ही ना कडे गाठी होते
हे काय माझं इथं हे तुटलं ना, त्याच्यामुळं अशी तार आहे का तुम्हाला बांध बांधायला?
काय
मला थोडीशी बेंटेक्स आहे ही शंका वाटत होती, पण मी म्हटलं की आता वस्तू घेऊ राहिले तर मी असं नाही की मा माझी घासाघीस असतेच. तर मी म्हटलं की आता ही जी प्रत्येक त्यांनी सांगितलं होतं दीडशे दीडशे रुपयाला, तर मी म्हटलं की ऐंशी ऐंशी रुपयाला द्या, पण ते काय द्यायला तयार नव्हते. तर मग मी म्हटलं की चला आपल्याला सुट्टे पण आणखीन करायचे आहेत दुसऱ्याचे, तर आपण ही शंभर शंभरला घेऊ. आणि मग फायनली ते तयार झाले आणि मग मला सर्व त्या वस्तू शंभर शंभर रुपयाला दिल्या. आणि मंगळसूत्राचं पदक म्हटलं की असं चेंज करून याच्यामध्ये द्या, तर मग त्यांनी वाट्या काढल्या आणि पदक त्याच्यामध्ये टाकले. तर बघा इकडं सगळं मस्त मुलं किती छानपैकी खेळत आहे. इकडं सगळं हा जो भाग एरिया आहे ना हा सर्व खेळण्याचा आहे. इथं मुलं दिवसभर खेळत राहतील. आणि चला आता ह्या साईडला आपण जाऊया. मी पूर्णच्या पूर्ण बघणार आहे बरं का.
चला घेतलं आता आपण, भरपूर घेतलं. दा दादानी भरपूर दिलं, व्यवस्थित दिलं आपल्याला पद्धतीने. बांगड्या वगैरे हे सगळं बेंटेक्सचं
तर चला आता हे तर काही खेळतं तर मला येणार नाही आहे, किती वाटलं मनात तरी. चला आता आपण पुढं जाऊया. आणि मला समोर दिसलं मस्तपैकी हे गॉगल. आणि मी हा विचार करत होते की सोनूला घ्यावा गॉगल, तर त्याला आहे ना आवडच नाही आहे गॉगल वगैरे काही घालायची. मी किती हजार वेळा म्हटलं अरे बाहेर गाडीवर असतो गॉगल घे, तर त्याच्या मापाचं मी गॉगल बघत होते. आणि स्वतःहून तर कधी घेईल का नाही मला असा प्रश्न पडलेला आहे. म्हणून मी मी मागच्या वेळेस त्याला एकदा घेतला होता, पण त्यांनी तो घातलाच नाही. मग आता काय करावा, घेऊ का नको, जवळजवळ दीडशे रुपयाचा. तर म्हटलं हा त्याला कसा दिसन, तर हा हे सर्व जेंट्स गॉगल आहे. तर मी म्हटलं जाऊ दे आता त्याला आहे ना मी असं म्हणून म्हणून घे बाबा तू एखादा गॉगल असं मी म्हणल आणि मग त्याला घ्यायला लावीन. आणि मग शेवटी म्हटलं बघू लेडीज गॉगल, म्हणून मी मी घालून पाहिला तर मला छान दिसत होता. पण म्हटलं मी कुठं बाहेर फिरते आणि उगीचच पैसे गुंतवून ठेवायचे, त्याच्यापेक्षा कानातले जोड वगैरे घेऊया, जाऊ दे. मग मी माझासुद्धा गॉगल रद्द केला घ्यायचा आणि आणि मग पुढं निघाली. तर पुढं तर हे तुम्हाला दाखवतेच आहे बघा किती छानपैकी यात्रेतल्या आणखीन वस्तू. आणि त्याचबरोबर मग मी ह्या कोपऱ्यामध्ये कधी गेलेली नाही आहे. मला इथं वाटलं की आता इथं पर्स असेल, आपण ज्या ज्यासाठी आलेलो आहोत यात्रेत ती पर्स घ्यायलाच आलेलो आहेत ना. तर मग मी पहिल्या पर्स पाहिल्या, पण अगदी बारीक बारीकशा वाटल्या. तर मला मी जशी घेतली होती संगमनेरला अगदी त्याच पद्धतीने म्हटलं नको बाई.
पण आलेली आहे.
वीस रुपये. काकडी बटाटा सोलण्याचे पिल्लर, चाकू, गाळणी वीस रुपये.
ते स्मॅशर केवढ्याचं आहे?
पावभाजी यंत्र, लाटणं, लाकडी उलटणं, ग्लास वीस रुपये.
सत्तर.
मग आता मोठी पर्स कुठं भेट भेटते का बघते इकडं तिकडं, नाही भेटली तर मग आणखीन पुढं बघू म्हटलं. आता ह्या भागामध्येच पर्स असतात, पण आता इथं काय भेटलेल्या नाही आहे. तर स्मॅशर पण घ्यायचं मी रद्द केला आणि इथं आले.
थांब रे भैया.
इथं
इलेक्ट्रिक वस्तू आहे ना सगळ्या.
साचे
हे शौर्यासाठी घेतले असते.
वीस रुपयात. वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. मुंबई सेल, मुंबई लाट.
साधे आहे का हे पिना? साध्या.
सो आपला हा व्हिडिओ थोडा मोठा होईल तरी स्पीडमध्ये मी घेत आहे, तरीही व्हिडिओ स्किप न करता पहा आणि बघा आमची यात्रा आणि यात्रेमधली खरेदी.
महागाईच्या काळात भरपूर पैशाची, जास्तीत जास्त आणि भरपूर पैशाची बचत करा. चला खरेदी करा. वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपयामध्ये चला लाटे सेले
काय केलं खरेदी?
सर्व प्रकारचे ब्रेसलेट, किचन, बांगडी. या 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 आपल्या गावामध्ये चला लाटे सेले वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, फक्त वीस रुपये.
सगळं कोणतंही घ्या वीस का?
काही खरेदी करा वीस रुपयामध्ये, काही खरेदी करा. गळ्यातले हार घ्या, अंगठी घ्या, मोबाईल पाकिट घ्या, विविध विविध प्रकारची हातातली पर्स घ्या, बांगडी घ्या, किचन घ्या, सर्व प्रकारचे ब्रेसलेट घ्या. सेले लाठे सेले लाठे सेले लाठे सेले लाठे सेले, चला लाठे सेले तर्फे
वीस रुपयाला. साचीला किती आता काही? आता ही रांग पार तिथपर्यंत रे. इथं कपबशा आहे, मग आहे, मोठे मोठे मग आहे, जग आहे, हे काय कप आहे मोठे मोठे. राख्या आलेल्या आहेत, राख्या आलेल्या आहेत. इकडं कपड्यांचं आहे, टोटल कपडे. इथं सर्व चपला आलेले आहेत.
कानातले टॉप घ्या, फक्त वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस.
सर्व स्टीलची भांडी इथं, नाईफ पण आहे.
बांगडी तसेच विविध प्रकारचे हेल्थ पर्स, तसेच मोबाईल पाकिट
ही जाळी जाळी केवढ्याची भैया? शंभर.
अवघे वीस रुपये, वीस रुपये.
खरेदी केलेलं मग बाकीचं घेता येत नाही. कानातले आहे. ओ केवढ्याचं हो ताई? शंभरला, शंभरला. बाबो.
वांगे कांदे भाजायची मला जाळी घ्यायची होती, पण ती होती शंभर रुपयाला. तर म्हटलं आता याच्यातच पैसे खर्च झाले तर अजून मला एक घ्यायचं होतं.
आपल्याला बॅग घ्यायची, बॅग. अजून इकडं चला आता मी ना खूप मोठं आहे बरं का, खूप मोठं आहे, म्हणजे पार तिथपर्यंत रे, बाप रे, तिकडपर्यंत रे. ते काय तिकडं हे प्लास्टिक, मुलं खेळत आहे तिकडं, थोडं काही लांब जायची गरज नाही, जाऊ दे आता.
आता ह्या साईडला मी कधीच येत नाही बरं का, म्हणजे जवळजवळ इथे यात्रा भरली तेव्हापासून कधी आलेली नाही आहे, पण मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि त्याचबरोबर मला सापडले की साचीच्या हातामध्ये हे हेअरबँड होईल, म्हणजे बांगडे होईल.
आता हे लोटांगण हनुमान मंदिरापर्यंतच आहे.
तर मी त्या बऱ्याचशा वस्तू घेतल्या आणि त्यांच्याजवळ ठेवल्या आणि त्यांना म्हटलं की पाचशे रुपये आहे का, तर नाही म्हटले, सुट्टी नाही आहे. तर म्हटलं हे असेच ठेवा आणि मी तिकडून बॅग घेऊन आल्यानंतर पैसे सुट्टे होतील, मग मी ते काय करते तुम्हाला देते आणि ह्या वस्तू घेऊन जाते. मग त्यांच्याकडे त्या वस्तू ठेवल्या, त्या अर्थात साचीला घेतलेल्या होत्या आणि मग मी पुढे निघाले बॅग बघायला.
हे पहा पर्स, साचीच्या मापाच्या पर्स आहे त्या. मला टिकले घ्यायचे पण सुट्टे नाही आहे, नसती यांच्याकडं.
अगदी दहा वीस रुपयामधल्या वस्तू होत्या ना, घ्यायला इतकी मजा वाटायची आणि माझी ती घेऊन घेऊन बॅग पण भरत आली होती. मोदकाचा साचा घ्यायचा होता पण सुट्टे नव्हते आणि मला तेवढ्यातच भेटला.
अरे अरे शंकर, काय म्हणत, झालं का जेवण? हा का अन्नाच्या वस्तू आहे.
आता हे काही दहा वीस रुपयाचे नव्हते, हे तब्बल पन्नास रुपयाचे होते. विचार केला तर इथंच खरेदी केली तर इथंच संपतील.
चला आता आपण बाकीचं बघूया.
तर पहिली पर्स घेऊ आणि मग बाकीच्या सगळ्या वस्तू घेता येईल ना. पण इतकं गरम होत होतं ना, काय सांगू, विचारायला सोय नाही. एवढी घामाने डबडबलेली होती ना, तर मला असं कसं तरी व्हायला लागलं. <laughs> एवढं म्हणजे ओली ओली चिंब झाली होती. पण म्हटलं आता पर्स घ्यायची आहे तर तत्पूर्वी ती पाहता पाहता जाऊया. तर अशीच मी पुढं पुढं चालली होती आणि मग मला पुढं सापडली पर्सचं दुकान.
विचारून पाहू आता, थोडी मोठीशी परवडते.
आता माझ्या मनासारखी तर पर्स काय मला भेटू राहिली नव्हती. आता काय करावं, जे भेटतं ते छोटे छोटे आणि सुट्टे पण एक ठिकाणी काय होऊ नाही राहिले. आणि अशीच पुढं पुढं चालली आणि म्हटलं
चला आता पर्स राहिलेली आहे, मला पर्स घ्यायची, बाकी आता बघू. हेअर क्लिप पण घ्यायचे आहेत.
अखेरीस असं म्हणतात ना, प्रयत्नाती परमेश्वर. आणि शेवटी फार म्हणजे शेवटी मला हे दुकान सापडलं. आणि इथं पण अर्थात छोटे छोटे होते आणि काही मोठ्या पण पर्स होत्या. आता सर्व पर्स होते ते दीडशेला, पण आम्ही जी पसंत केली ती
गोल्डनमध्ये या अशा नाही घ्यायची आपल्याला, जरा मोठी घ्यायची आहे. ती दाखवा, ती लईच मोठी ती वाटते, ती गुलाबी नाही एवढी, पण ती आपरी नाही ना अशी, ही पाहिजे ना, टांगून पाहते बघू. संगमनेरला घेतली ती चारशेची होती, आता ही बघूया. याचा डब्बा बिब्बा कुठं बाहेर जायचं ठरलं तर काही ठेवता येतं म्हणून.
हे बा तो कलर आहे ना राणी कलर, गर्द कलर द्या ना.
ते दोनशे वाले. कलर दाखवा ना दुसरा अजून. कोणत्या?
ये डिझाईन मध्ये
मग ते कलर घ्या ना मग.
तुम्ही केली चॉईस ती
करू राहिले मी.
तुला घ्यायचं का नाही घ्यायचं? मावशीला द्या, कारण का एकच पैसे उरले.
हा असू द्या,
तुला नाही घ्यायचं ते मावशीला दाखव.
थांबा की जरा. ते बघ तिथं पण आहे, ते बघा ना तो कलर टांगलेलं.
ते दोनशे वाले.
काय दोनशे काय विशेष आहे त्याच्यात? काय देते का मग? आम्ही दोघी जणी घेऊन राहिलेलो आहे. आम्ही आडलेलो आहोत. ती आम्हाला पर्स आवडली, ती पा ती गुलाबी, आणि ती दोनशेला म्हणते, पण आम्ही जर दोघी जणी घेत आहे, ह्या माव ह्या ताई पण आहे, ताईंना यायचं नाही <laughs> व्हिडिओ म्हणून जाऊ द्या. आता त्यांना म्हटलं की दीडशेला द्या, पण त्या अशा की हा कलर छान आहे.
बायाला पाहू द्या. दोनशे वाला आहे.
एकशे सत्तरला फायनल झालं. मग काय करा, त्या काही कमी व्हायना.
कमी करा ना. कमी नाही होत. दीडशे द्या. दीडशे वाला नाही.
हा ना, आम्ही तेच
दीडशे वाला नाही.
पर्स झाली, बांगड्या झाल्या, आता पेढे वेडे घ्या रे, खाऊ घेऊ. कसे दिले पेढे हे?
हा नव्वद रुपये पावशेर. हा शंभर रुपये.
चला आता हे तिथपर्यंत सगळीकडं प्रसाद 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 आहे. आणि आता अक्कन ते गेले असतील घरी, आता जाऊया आपण घरी. आता पन्नास साठ रुपयेच राहिले फक्त. काकांनी मला एक हजार रुपये दिले होते, एक हजारमधले फक्त सत्तर रुपये राहिलेले आहे. पन्नास रुपयाचे बघू आता, कानातले घेईन नाही तर पैंजण घेईन. निघतच होते पायी पायी, म्हटलं आता काकांना फोन करा, पण आता काका म्हटलं आराम करत असतील तर आता म्हटलं ही यात्राच आहे, कोणत्या पण गाड्या जातील तर एखादी रिकामी मोटरसायकल दिसली की जाऊ म्हटलं, आपल्या भाऊच आहे ना आपले सर्व जे आहे ते. तर वहिनीची त्यांची गाडी आली होती नुकतीच, त्यांनी कार आणली होती तिथून. वहिनी तिकडूनच येत होत्या, मोठ्या वहिनी आणि त्या गाडीतच फोर व्हीलरमधून. कशी बशी म्हटलं चला बाई लय ऊन लागते, चला आता यांच्या गाडीत. आणि मग आले आले त्यांच्या तिथपर्यंत. आता इथून चालले घरी. तब्बल एक हजार एक रुपयासुद्धा घरी आणलेला नाही आहे मी, सर्वच्या सर्व खर्च केलेले आहे. आणि चला मी तुम्हाला म्हणजे मी काय काय आणलं ते दाखवतेच म्हणा, दुसरं काय सोडून कानातले वगैरे हे सोडून दुसरं काय आणलेलं असणार आहे. तर चला आता अक्काची पण खरेदी बघू आणि माझी पण खरेदी बघू आपण. तिला माझी खरेदी दाखवते. आले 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 उघडे.